Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आणि आपण टेबल खुर्चीवर ठेवलं सगळं. हां, कारण नाही त्याच्यामुळे.
इकडे चहाचा आणि पाणीचा पुस्तक वाटप तिकडे.
हा, उद्या येईल अजून. ठीक आहे, आता ते काही इलाज नाही आपल्याला. आपण आता आपण केलंय.
दादा, इकडे चहा पाणी आणि येत नाही दादा.
चालूच आहे तयारी.
तिथून बंद सगळं.
हा, हे सगळं पॅक करून टाका. इकडे पार्किंग.
इकडे चहाचं आणि पाण्याचं, तिकडे इकडे पुस्तक वाटप.
स्टॉल तिकडे आहे ना?
जेवणाचं या बाजूला केलं.
तिकडे पुस्तकाचं आहे.
इकडे जेवणाचं, इकडे जेवणाचं. जेंट्स लेडीज असं वेगवेगळं.
10 10.
ते अजून टाकताय.
खाऊन नका.
अजून इथे समोर आपलं मेन गेट येणार आहे.
तसा त्या साईडला आहे तिकडे ओपन.
टू व्हीलर पार्किंग आपण तिथं मागे केलेली आहे आणि फोर व्हीलर पार्किंग इकडे केली आहे. हा.
जय संताजी. शारदा एज्युकेशनल फाउंडेशन आयोजित श्री संत संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था जळगाव वधूवर पालक परिचय मेळावा 2024चे आयोजन जळगाव येथील खानदेश सेंट्रल मॉल, गोविंदा रिक्षा स्टॉप येथे येणाऱ्या 29 डिसेंबर रविवार रोजी मेळाव्याचे, वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यासाठी जळगाव शहर असो, जळगाव जिल्हा असो व संपूर्ण महाराष्ट्रातील, महाराष्ट्र, गुजरात, मध्यप्रदेश या राज्यातून वधू व पालक येणार आहे, मोठ्या संख्येने यांची उपस्थिती राहणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या 29 डिसेंबरला आपण समाजासाठी एक दिवस देऊन आपला मेळावा हा यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे. येणाऱ्या समाज बांधव व भगिनींसाठी आम्ही इथं विश्वस्त असा मंडप व्यवस्था केलेली आहे. पाणी असो, चहा असो किंवा भोजनाची व्यवस्था असो, असं सर्व शारदा एज्युकेशन फाउंडेशनच्या सर्व सदस्य व सर्व TPLचे टीम, समाज बांधव त्यांच्या माध्यमातून आम्ही समाज बांधवांना येणाऱ्या अडचणीसाठी आम्ही बांधील आहोत आणि हा मेळावा नक्कीच सर्वांच्या आशीर्वादाने, मेहनतीने यशस्वी करू असं मी संस्थेच्या अध्यक्ष या हिशोबाने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संताजी.
शारदा एज्युकेशनल फाउंडेशन जळगाव आयोजित श्री संत संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने येणाऱ्या रविवारी म्हणजेच 29 डिसेंबर 2024 रोजी भव्य असा समाजातील मेळावा हा खानदेश सेंट्रल मैदान, FCI godown शेजारी, गोविंदा रिक्षा स्टॉपजवळ, जळगाव या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रासह गुजरात असो, मध्यप्रदेश असो, या ठिकाणून देखील तेली समाजातील सर्व बांधव मेळाव्याला उपस्थिती देणार आहे. त्याचप्रमाणे आलेल्या समाज बांधवांसाठी आम्ही या ठिकाणी चहा, पाणी असो किंवा भोजन असो याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण 29 डिसेंबर 2024 रोजी होणारा मेळावा हा आपण उपस्थिती देऊन हा मेळावा यशस्वी करावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय संताजी.
नमस्कार, जय संताजी. 29 तारखेला जळगाव जिल्हा तेली समाजाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो, पूर्ण राज्यातील तेली समाज व जिल्ह्यातील तेली समाज यांनी 29 तारखेला सकाळी 10 वाजता वधूवर परिचय मेळाव्याचे जे आयोजन करण्यात आले त्याला सर्व जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. 8 ते 10 हजार लोकांची आम्ही अशी व्यवस्था केलेली आहे. सर्व समाज बांधवांनी येण्याचे मी आवाहन करीत आहे.
जय श्रीराम, जय संताजी. संपूर्ण तेली समाज बांधवांना, जळगाव शहरातील बांधवांना व बहिणींना विनंती आहे की काळजीने परवा आपल्या पूर्ण समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायची आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. जय संताजी.